Hello, good morning guys, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मजेत आणि खुश असाल. आम्ही ब्रेकफास्ट करत आहोत. पहा, माझा जियांश कसा मला ॲपल जबरदस्तीने खायला घालत आहे. त्यानंतर मी घरामध्ये साफसफाई केली आणि माझी बाकीची कामेही करून घेतली. अँड ॲज युजल जियांश मदत करत आहे. कपडे धुतले, तेही मी वाळत घातले. ॲक्च्युली मी हातानेच कपडे धुते, मला हाताने कपडे धुवायला खूप आवडतात. काही लोक मला घरातली वॉशिंग मशीन वापरायला द्यायचे नाही आणि त्याच लोकांनी मला लोकांच्या समोर बदनामही केलं आहे. मी काही घरातली कामेच करत नाही. आता मी जियांशला अभ्यास करायला दिला आहे. ड्राय झालेले कपडे कपाटात ठेवून देते आणि मी घरात असली तरीही मी नीटनेटकी राहते. आमच्या आईचं नेहमी सांगणं असायचं आम्हा सगळ्या मुलांना, आपल्या आयुष्यात आपण खूप छान आणि खुश राहायचं. मी आधीच राईस बनवला होता आणि त्याचबरोबर डाळसुद्धा शिजवून घेतली होती आणि भेंडीची भाजीही बनवली होती. किचनमध्ये येऊन जियांशला आधी काकडी खायला दिली. आज मी सिंपल पद्धतीने डाळ तडका करणार आहे. पहा, डाळ तडका या पद्धतीने तुम्ही घरी बनवा. एका सुनेला तिच्या सासरच्या घरी नेहमी हार का मिळते? तिला नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये कमी देखलं जातं. ती नेहमी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत मरमर काम करते, तरीही तिची काहीच कदर केली जात नाही आणि लोकांसमोर तिला नेहमीच बदनाम केलं जातं. ती काहीच घरात काम करत नाही, आमच्या घरात फुकटचं खाते. स्वतःची मुलं शिकलेली आहेत, ते कामाला जातात, त्यांना किती रिस्पेक्ट दिला पाहिजे हे सगळं समजतं सासरच्या माणसांना. पण आपली सून तेवढीच शिकलेली आहे, बाहेर कामाला जाते, घरातही कामं करते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे मॅनेज करते. हे सुनेचे मोठेपणा दुसऱ्यांना सांगायला काही सासू सासऱ्यांना लाज वाटते, कारण अशा सासू सासऱ्यांना दुसऱ्यांच्या मुलींना वाईट बोलण्याची खूप घाणेरडी आणि वाईट सवय असते आणि अशा सासू सासऱ्यांना लाईफमध्ये कोणीच कधीच सुधरू शकत नाही. आणि हे असं मी बोलत आहे कारण ते माझे पर्सनल अनुभव आहेत. म्हणतात ना, तुम्ही जे काय जीवनामध्ये चांगले या वाईट कर्म कराल, तुम्हाला इथेच या जन्मी भोगून जायचे आहेत. आणि अशा सासू सासऱ्यांच्या घरी सुनांना मान सन्मान मिळत नसेल तर सुनेने वेगळं राहून आपल्या मुलांचं आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने घडवावं असं मला वाटतं. मग तिथे चुकीचा नवरा नसेलही तरी चालेल. म्हणतात ना, एका मुलीचं लग्न झाल्यावर माहेरचं घर आणि सासरचं घरसुद्धा तिचं नसतं, म्हणून तिने एकटं राहून हिमतीने जगून दाखवावं. इथेच सासरच्या लोकांची हार आहे. एक मुलगी आपल्या आईच्या घरी काम करत असेल तर ती सासरीही नक्कीच काम करते, हेच मला सांगायचं आहे. आत्तापुरते तेवढंच. <laughs> चला तर मग या फ्रेंड्स लंच करायला. ॲक्च्युली जेवायला कंपनी हवीच ना, मला एकटीला जेवायला अजिबात आवडत नाही. तुमचं फेवरेट जेवण बनवलं आहे. जॉईन अस गाईज आणि प्लीज व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thanks for watching.